माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पाणीपट्टीमध्ये वाढ केली असं नाही, यांनी बागायतदार शेतकऱ्यांसाठी पुन्हा त्यांच्या पाण्याचा रेट त्यांनी दहा टक्क्यांनी वाढवला आणि कोरडवाहू शेतकरी जो आहे त्याला सात टक्क्यांनी त्यांचं पाणीपट्टी कर वाढवलेला आहे. तसंच घरपट्टीच्या पट्टीमध्ये सुद्धा आपण पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा दहा टक्क्याची वाढ करणं महागाईच्या जमान्यात पहिलेच बारावा महिन्याला तेरावा महिना करण्याचं पाप महागाईचा हे भाजप सरकार करते आहे, भाजप प्रणित सरकार करते आणि त्याचा आम्ही विरोध करतो. आणि त्या दृष्टिकोनातलं या अधिवेशनामध्ये सरकारला आम्ही जबाब विचारू आणि हे जे वाढवलेले दर आहेत पाणीपट्टीचे हे कमी करावे सरकारने, ही भूमिका आमची राहणार आहे.
माध्यमांनीही खोट्या नरेटिव्हच्या मागे लागू नये. माध्यमांनी देखील हे तपासून घ्यावं. ही वाढ महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झाली आहे. मी त्याचा स्क्रीनशॉट देखील किंवा त्याचं पत्रक देखील हे माझ्या सो समाज माध्यमांवर टाकलेलं आहे. त्यामुळे स्वतः वाढ करायची आणि मग स्वतः ओरड करायची अशा प्रकारचा बेगडीपणा आहे. रोज खोटं बोलायचं हा त्यांचा प्रयत्न आहे. पण त्यांनी केलेली वाढ देखील स्थगित करण्याच्या संदर्भात आम्ही ऑलरेडी एक पत्र पाठवलेलं आहे आणि आता जे काही आम्हाला अधिकार आहेत त्या अधिकाराच्या अंतर्गत त्याच्या स्थगितीची कारवाई आम्ही सुरू केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.